नमस्कार, मी आर्या जाधव आणि आपण पाहत आहात 24 Taas Mahanagar. भाईंदर उत्तन किनारपट्ट्यावरील मासेमारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब मच्छीमारांच्या बोटी किनारपट्टीवर येत असताना खडक न दिसल्याने त्या बोटी खडकावर आदळून बोटी तुटून बोटीचे नुकसान व्हायचे. हे टाळण्यासाठी यापूर्वी खासदार राजन विचारे यांनी खुट्याची वाट येथे सन 2018-19च्या जिल्हा नियोजन विभागाकडून 72 लाखाची निधी मंजूर करून काम पूर्ण केले. त्यानंतर मच्छीमारांच्या मागणीनुसार सऱ्याची वाट, काटल्याची वाट, वाशी खडक येथील 3 खडकांवर सुद्धा दीपस्तंभ लावण्याची मागणी स्थानिक मच्छीमारांनी केल्यानंतर विलंब न लावता खासदार विचारे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्राद्वारे मागणी करून सन 2021-22च्या जिल्हा नियोजनकडून 3 कोटी 52 लाख निधीची मंजुरी मिळवली. परंतु पर्यावरणाच्या मंजुरी न मिळाल्याने सदर काम सुरू करता येत नव्हते. ह्यासाठी दिल्ली येथे पर्यावरण, वने व हवामान बदल मंत्रालय विभागाचे कोस्टल झोन रेग्युलेशन संचालक यांच्याकडे खासदार विचारेंनी पाठपुरावा करून सदर परवानगी मिळवली व इतर प्राप्त परवानगी मिळवल्यानंतर कार्यादेश देऊन आज या कामाचा शुभारंभ खासदार राजन विचारे यांनी समुद्रात जाऊन जलभूमिपूजन मच्छीमारांसोबत केले. खासदार राजन विचारे यांनी याप्रसंगी उत्तन परिसरात मच्छीमारांसाठी जिल्हा नियोजनमधून डोंगरी चौक येथील लाईट हाऊससाठी 9 लाख व डोंगरी चौक जेटीसाठी 5 कोटी मंजूर झालेले आहेत. लवकरच ही कामे सुरू होतील असे सांगण्यात आले आहे व वेलंकनी येथे 10 रॅम्पची दुरुस्ती व रस्ते विकसित करण्यासाठी 3 कोटी 35 लाखाचा निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे.